हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे बघा भोगी आणि मकर संक्रांती आणि भोगीच्या माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तर आज करणार आहे मिक्स भाजी. तर रात्रीच मिक्स भाजी आणून ठेवली होती, नीट करून नाही ठेवली, नीट करण्यासाठी घेतली होती, उशीर पण झाला होता मग नीट नाही केली. आणि हरभरा पण सोलून ठेवलेला आहे. तर ह्याची मिक्स भाजी अशी छान आज करणार आहे आणि त्याची रेसिपी पण शेअर करणार आहे आणि बाजरीच्या भाकरी करणार आहे. तर सकाळची सुरुवात केलेली होती आणि चहा केलेला आहे, चहा अजून पिला नाही. म्हणलं चला आता सकाळच्या ब्लॉगला सुरुवात करू आणि भोगीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा पण देऊ आणि ब्लॉगला पण सुरुवात करू. तर आता चहा पिऊन घेते आणि आज करणार आजची भाजी पण रेसिपी, आजची मिक्स भाजीची पण रेसिपी शेअर करणार आहे. तर कशी करणार आहे मिक्स भाजी ती पण शेअर करते आणि ब्लॉगला पण सुरुवात करते.
तर इथं अगोदर मी सकाळचा चहा करून घेतला होता. म्हणलं आज खारीचं पॅकेट आणलं होतं तर सगळ्यांसाठीच इथं चहा केला आणि चहा पण फुलपात्रामध्येच सगळ्यांसाठी घेतला होता, माझ्यासाठी, माझ्या मिस्टरांसाठी आणि दोन मुलांसाठी चहा घेतला. आणि खारीचे असे दोन पॅकेट आणले होते. म्हणलं तर आज चहा आणि खारीचं असंच नाश्ता करू सकाळचा. आणि भाजी पण करण्यासाठी घ्यायची होती, कालच भाजी आणली होती, रात्री नीट करण्यासाठी घेतली होती पण उशीर पण झाला होता, त्यामुळं मी फक्त डाळे तोडून तसेच ठेवले आणि म्हणलं सकाळीच भाजी नीट करून घेता येईल, त्यामुळं भाजी नीट केली नव्हती. सकाळी किचन वगैरे परत क्लीन करून घेतला, सगळं स्वच्छ करून घेतला आणि चहाही केला. मी पण आज छान साडी वगैरे घातली होती, भोगी पण होती म्हणलं. आणि ही साडी मी नवीनच घेतली होती, मिशोवरून घेतली होती आणि आज घातली. म्हणलं भोगीची साडी पण नवीन घालू. तर इथं मी शेंगदाणे वगैरे भाजून ठेवत नाही, भाजी करायची तेव्हाच भाजून घेत असते. तर शेंगदाणे पण इथं मी भाजीसाठी काढून घेतलेले जितके पाहिजे तितके. तर ही भाजी पण छान होती अशी भोगीची भाजी, अशी मिक्स भाज्या असतात त्यामुळे आणखी खायला पण छान लागते आणि बाजरीच्या भाकरीबरोबर पण छान लागते. तर आज मी बाजरीची भाकर आणि अशी मिक्स अशी सगळी भाजी केली होती. आणि ही भाजी मला 50 रुपये पावशेर भेटली होती आणि ते पण भाजी कमी होती त्यामुळे एक मी ढाळा पण घेतला होता. म्हणलं ढाळा पण आपण असं टाकून म्हणजे छान होईल. तर इथं अगोदर तर गाजरवरचे साल काढून घेतले आणि गाजर पण भाजीमध्ये टाकणार होते. तर अशी छान होती मिक्स भाजी. आणि इकडं बारीक गॅसवरती मी असे थोडे शेंगदाणे पण भाजायला टाकले, कारण कढई थोडी गरम होऊ दिली आणि मग नंतर शेंगदाणे टाकले भाजण्यासाठी. आणि भाज्या पण कट करून घेते. इथं मी गाजर आणि बटाटा आणि वांगं पाण्यामध्ये कट करून ठेवते, कारण काळं पडेल त्यामुळं अगोदर नाही कट करून ठेवलं, म्हणलं पाण्यात लगेच कट करून ठेवू म्हणजे काळं नाही पडणार.
भाज्या वगैरे कट करून घेते आणि स्वयंपाक पण आता करून, म्हणजे दुपारच्या जेवणाचा स्वयंपाक पण आता इथं करून घेते. बटाटा एकच टाकला होता, जास्त बटाटा नाही घेतलेला, एकच बटाटा घेतला होता. बटाटा आणि गाजर असं इथं कट करून घेतलेलं आहे. वांगे पण, शेंगदाणे पण छान बारीक गॅसवरती भाजून घेतले. लसूण, शेंगदाणे आणि कोथिंबीर हे मिक्सरच्या भांड्यातच वाटण करून घेत असते. आणि इथं भाजी करण्यासाठी सगळं तयारी करून घेतली होती. भाजी करण्यासाठी तर तेल एक 2-3 पळी असं तेल घेतलं होतं आणि कच्चे पण शेंगदाणे थोडेसे भाजीमध्ये टाकले होते असेच घेऊन. शेंगा वगैरे नव्हत्या, ज्या भाजीच्या शेंगा असतात त्यातल्याच शेंगा पण भाजीमध्ये टाकल्यात. शेंगा पण शिजल्या छान लागतात, त्यामुळं भाजीतच टाकल्या होत्या. आता इथं भाजीची पण सगळी तयारी करून घेतली. शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर वाटण करून घेणार होते. थोडंसं तीळ पण टाकलं होतं वाटताना. तीळ मला भाजायचं होतं पण काय भाजलं नाही, असंच टाकलं होतं थोडंसं कच्चंच तीळ टाकलं होतं. हेच आता पेस्ट करून घेते अशी. तर हे छान असं बारीक वाटण करून घेतलं होतं, थोडंसं पाणी टाकून वाटण करून घेतलं होतं. याची आता तेल पण तापलं की एक मोठा असा टोमॅटो घेतला होता. मोठा होता त्यामुळं असं एकच घेतलेला आहे. आणि कांदा हे असं काही टाकलं नव्हतं, टाकायलं तरी पण छान होते, पण मी नव्हतं कांद्याचा वापर केला, फक्त टोमॅटोच घेतलं होतं. जिरी मोहरी पण नाही टाकली, फक्त टोमॅटोच टाकला होता. कारण भाज्यांचं ह्या पण हे छान होते असं, म्हणजे टोमॅटो हे ते जिरी वगैरे पण टाकली तरी छान होते, पण मी टाकली नव्हती, फक्त टोमॅटो. आणि लगेच मी इथं भाज्या पण स्वच्छ धुवून घेतल्या. टोमॅटो तेलात टाकला की म्हणलं भाज्या पण इथं धुवून घेऊ. तर भाज्या धुतल्या नव्हत्या, अशाच ठेवल्या होत्या कट करून पाण्यामध्येच. आणि आता हे पण नीट करून घेतलं होतं भाज्या, पण धुवून नाही ठेवल्या. इथं स्वच्छ असं एकाच पाण्याने भाज्या धुवून घेतल्या होत्या. आणि टोमॅटो पण छान इथं लालसर कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घेते. आणि नंतर मी लगेच सगळ्या भाज्या तेलामध्येच टाकल्या होत्या. तर असं छान झाली होती ही भोगीची भाजी आणि मिक्स भाजी पण असं म्हणत असते मी, पण छान होती, खायला पण चांगली लागते. आणि ह्याची पण रेसिपी आज शेअर करते. तर इथं सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता टोमॅटो छान तेलामध्ये कलर येईपर्यंत परतून घेतलं आणि त्यानंतर इथं स्वच्छ धुतलेल्या भाज्या पण तेलामध्ये छान आता फ्राय करून घेते. तर मी इथं जास्त रसा भाजी केलेली नाही, अशी सुकीच भाजी केली होती, कारण जास्त भाज्या होत्या त्यामुळं रसा केला नव्हता. तर भाज्यामध्ये मीठ टाकून घेतलं, हळद आणि हे शेंगदाणे, तीळ, लसूण, कोथिंबीरचं वाटण केलेलं हे पण त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि घरची चटणी, दुसरं धना पावडर वगैरे काही टाकलेलं नाही. हे सगळं एकत्र छान आता मिक्स करून घेते.
आणि एक 5 मिनटं अगोदर वाफ काढून घेते. त्यानंतर थोडासा पाण्याचा शितडा देऊन बारीक गॅसवरतीच भाजी अशी ठेवली होती. तर अशी भाजी छान होती. सगळ्या भाज्या बारीक गॅसवरतीच असं छान वाफाळून घेतलेल्या आहेत. पाणी टाकून असं वगैरे शिजवून घेतलेल्या नाहीत, तेलातच वाफाळून घेतल्या होत्या थोडासा पाण्याचा शितडा देऊन. आणि इकडं भाजी बारीक गॅसवरती ठेवली आणि तोपर्यंत इथं बाजरीच्या भाकरी करणार आहे. तर बाजरीची भाकर पण हिवाळ्यात खाल्लेली चांगली असते, त्यामुळं म्हणलं मला बाजरीची भाकर पण आवडती. जास्त बाजरी दळून आणणार होते, पण तोपर्यंत 1च किलो इथं मी बाजरीचं पीठ असं घेतलं होतं. तर बाजरीचं ज्वारीच्या भाकरी जशा करते तसंच बाजरीच्या पण भाकरी करण्यासाठी घेतल्या आहेत. तर थोडंसं पीठ अगोदर घेतलं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून छान इथं पीठ असं मळून घेते, कारण पीठ मळलं की भाकर चिरत नाही, त्या चिरत नाही किंवा अशी उलत पण नाही. आणि थंडच पाणी असं घेतलेलं आहे, गरम पाणी वगैरे काय करून घेतलेलं नाही. थोडं थोडंसं पाणी करून असं छान एकसारखं असं पीठ मळून घेते. पीठ छान मळलं की भाकर पण थापता छान येते त्यामुळं. आणि तवा पण तापाय ठेवलेला आहे, तवा पण तोपर्यंत इथं तापतोय. आणि इथं आता मी बाजरीची भाकर पण अशी छान करून घेते. तर इथं छान अशी भाकर थापून घेतलेली आहे अशी. आणि भाकर थापून झाल्यानंतर याच्यावर थोडंसं थोडंसं असं तीळ टाकून आणखी एकदा असं मी थापून घेते. तर छान अशी गोल इथं भाकर करून घेतलेली आहे बाजरीची छान. आणि तवा पण तापलेला आहे आणि दोन्ही हाताने अशी मी भाकर टाकून घेतली. तर बाजरीची भाकर आणि मिक्स भाजी असं आज केलं होतं छान. जास्त वरण भात वगैरे असं काही केलं नव्हतं, सिम्पल असं भाजी भाकर आज केले बनवलं होतं मी आणि तुमच्यासोबत शेअर पण केलेले आहे. तर छान आता इथं भाकर पण अशी शेकून घेते आणि दुसरी पण भाकर इथं करण्यासाठी घेतली होती बाजरीची. आणि गॅसवर मी बारीकच गॅसवरती भाजी ठेवली होती. म्हणलं वाफळलेल्या पण भाज्या अशा छान होतात तेलामध्ये. रसा पण केला असता पण जास्त झाली असती, कारण भाज्या मी जास्त नीट करून घेतल्या होत्या, त्यामुळं रसा केलाच नव्हता. तर बघा अशी छान फुगली होती भाकर पण. आणि छान अशी बारीक थोडं जास्त मोठा पण गॅस केला नव्हता, अशी मध्यम गॅसवरतीच भाकर अशी छान शेकून घ्यायची. मोठ्या गॅसवरती पण पटकन शेकतात पण त्या अशा बरोबर नाहीत लागत, त्यामुळे थोडा मीडियम गॅसवरती छान अशा इथं मी बाजरीच्या भाकरी बघा फुगली पण होती छान आणि भाजून पण छान घेतलेली आहे. आता इथं मी 4-5 अशा भाकरी करून घेतल्या होत्या छान. आणि त्यानंतर जेवण पण करायचं होतं, दुपारचं जेवायचं पण राहिलं होतं आणि भाकरी करून झालेल्या आहेत. आता इथं माझ्या बाजरीची भाकर आणि भाजी झाली होती. आता इथं मी माझ्या मुलांना दिलं होतं जेवण करण्यासाठी, मला पण जेवण करायचं होतं, तर अशी भाजी भाकर केली होती आज.
तर आता बघा बाजरीच्या भाकरी अशा करून घेतलेल्या आहेत आणि भाजी पण झालेली आहे. दुपारचं जेवण करून घेते. तर आज अशी छान मिक्स भाजी केलेली आणि बाजरीची भाकर छान पण होती आणि खायला पण छान लागते. तर रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केलेली मी कशी भाजी केलेली आहे ती. तर आजचा ब्लॉग असा बाजरीची भाकर आणि मिक्स भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.